नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, शारदा कायदा हा कायदा कशा संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बालविवाह याच्याशी शारदा कायदा संबंधित आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, क्षयरोग संशोधन संस्था कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चेन्नई येथे क्षयरोग संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई ही महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टीचा जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रत्नागिरी हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टीचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्राचा जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्राचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, श्री प्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गंगापूर नाशिक हे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण आहे. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्रातील व भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोणत्या? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आनंदीबाई जोशी हे महाराष्ट्रातील पहिल्या महिला व भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आहेत.
प्रश्न क्रमांक दहावा, भारतरत्न पुरस्कार मिळणारे पहिले महाराष्ट्रातील व्यक्ती कोण? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, धोंडो केशव कर्वे हे भारतरत्न पुरस्कार मिळणारे पहिले महाराष्ट्रातील व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रातील पहिले पाण्याचे खाजगीकरण करणारे शहर कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चंद्रपूर हे शहर महाराष्ट्रातील पहिले पाण्याचे खाजगीकरण करणारे शहर आहे. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अहमदनगर हा जिल्हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, आयुष्यमान भारत दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीस एप्रिल या दिवशी आयुष्यमान भारत दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्रात सर्वात कमी लोहमार्ग असलेला जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रात सर्वात कमी लोहमार्ग असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतात कोणत्या दिशेला श्रीलंका हा देश आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दक्षिण या दिशेला भारताच्या श्रीलंका हा देश आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी राजर्षी शाहू महाराजांचे जन्मस्थान कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कागल हे खालीलपैकी राजर्षी शाहू महाराजांचे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भाऊ महाजन यांनी प्रभाकर हे साप्ताहिक सुरू केले. प्रश्न क्रमांक अठरावा, डेक्कन ओडिसा या ट्रेनची सुरुवात कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार चार या वर्षी डेक्कन ओडिसा या ट्रेनची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्रात किती राष्ट्रीय उद्यान आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहा महाराष्ट्रात राष्ट्रीय उद्यान आहेत.
प्रश्न क्रमांक वीसवा, राजमाची किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या जिल्ह्यामध्ये राजमाची किल्ला आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, खालीलपैकी कोणत्या पदासाठी निवडणूक घेतली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती या पदासाठी निवडणूक घेतली जाते. प्रश्न क्रमांक बावीसवा, देशबंधू म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चित्तरंजन दास यांना देशबंधू म्हणून ओळखले जात असते. प्रश्न क्रमांक तेवीसवा, महाराष्ट्रातून लोकसभेचे किती सदस्य निवडले जातात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठ्ठेचाळीस सदस्य महाराष्ट्रातून लोकसभेचे निवडले जातात. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्रातून राज्यसभेवर किती सदस्य निवडले जातात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीस सदस्य महाराष्ट्रातून राज्यसभेवर निवडले जातात. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, कोणत्या राज्याच्या सरकारने बावीस जानेवारी हा दिवस ड्राय डे म्हणून घोषित केला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्तीसगड या राज्याच्या सरकारने बावीस जानेवारी हा दिवस ड्राय डे म्हणून घोषित केला आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, पहिले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे साहित्य कला संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या ठिकाणी पहिले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे साहित्य कला संमेलन आयोजित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, संत गाडगेबाबा यांचे जन्मस्थान कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शेनगाव अमरावती हे संत गाडगेबाबा यांचे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, ब्रिक्स गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रशिया या देशाकडे ब्रिक्स गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद आहे.
प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, किरण देशमुख यांची भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, भारतातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू झाली होती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई या ठिकाणी भारतातील पहिली कापड गिरणी सुरू झाली होती. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.